दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रत्नागिरी जिल्ह्यात घडलेल्या एका हृदयद्रावक घटनेनं संपूर्ण कोकण हादरलंय. गुहागर गणेश खिंड मार्गावर प्रवास करत असताना एसटी बसचा आपत्कालीन दरवाजा अचानक उघडला आणि एक महिला गाडीच्या बाहेर फेकली गेली. जखमी अवस्थेत तीन दिवस संघर्षानंतर या महिलेनं रुग्णालयातच अखेरचा श्वास घेतला. प्रियंका विनोद कुंभार, वय वर्ष पस्तीस, राहणार दहिवली कुंभारवाडी असं या घटनेतील महिलेचं नाव असून त्यांच्यासह सविता करंजेकर प्रवास करत होत्या. एकोणीस ऑक्टोबर रोजी दहिवली खुर्द येथील आंबाफाटा थांब्यावरून दोघी सावर्डे येथे जात होत्या. गुहागरवरून निघालेली एसटी बस मार्गातील एका खोल खड्ड्यात आदळल्यानं तात्काळ आपत्कालीन दरवाजा उघडला गेला. यावेळी प्रियंका कुंभार या गाडीतून थेट बाहेर फेकल्या गेल्या. गंभीर दुखापत झाल्याने त्यांना तातडीनं चिपळूण येथील खासगी रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आलं होतं. तीन दिवस झुंज दिल्यानंतर त्यांचं अखेर निधन झालं. या घटनेनं दहिवली परिसरात शोककळा पसरली आहे. दरम्यान सावर्डे पोलिसांनी या अपघाताबाबत एसटी बस चालक आणि वाहकाविरोधात निष्काळजीपणाचा गुन्हा नोंदवलाय. प्रियंका कुंभार यांच्या पश्चात पती आणि दोन लहान मुले असा परिवार आहे. ऐन दिवाळीत घडलेल्या या घटनेमुळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. या प्रसंगामुळे पुन्हा एकदा एसटी प्रवाशांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला असून प्रशासनाकडून याबाबत गंभीर पावले उचलण्याची मागणी होत आहे. lokshakti liveसाठी न्यूज ब्युरो, रत्नागिरी.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.